रामकृष्ण हरी सर्वांना, श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. कशा आहात तुम्ही सर्वजण? आनंदी आहात हीच अपेक्षा करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये माझी बाळकृष्णाची विठोबा रखुमाईची मी पूजा दाखवत आहे आणि ही पूजा पाहत पाहत तुम्हाला खूप महत्त्वाची माहिती सांगण्याचा एक प्रयत्न करणार आहे मी. कारण आजच्या व्हिडिओमध्ये पांडुरंगाला आवडणारी जे तुळशीची माळ आहे ती आपणही रोज घातली तर आपल्या जीवनामध्ये कोणते कोणते लाभ होतात याविषयी मी शास्त्रीयप्रमाणे तुम्हाला माहिती देणार आहे. तर ही पूजा बघत बघत एक छोटासा व्हिडिओ आहे. तर पांडुरंगाच्या गळ्यामध्ये जे तुळशीची माळा असते, ते तुळशीची विठ्ठल रखुमाईच्या गळ्यामध्ये घातलेली माळ असते, ती आपणही रोज घातली तर त्याचे आपल्या जीवनामध्ये होणारे फायदे, कोणती माळ घालायला पाहिजेत, कोणत्या माळेचे कोणते लाभ होतात हे अनेक लोकांना आजही माहिती नाही. ती सविस्तर मी माहिती देणार आहे, म्हणून पूर्ण व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. नवीन चॅनलवर असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग सुरुवात करूया. हा व्हिडिओ पाहत पाहत पांडुरंगाला तुळशीची माळ घालतो, ती खूप प्रिय आहे आणि तीच माळ आपण घातली तर आपल्या जीवनामध्ये काय बदल होतात. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे वारकरी बांधवाच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ कायमच असते, पण तिचे जसे लाभ आहेत तेवढेच तिचे पावित्र्य म्हणजे पवित्र राखणेही खूप महत्त्वाचे असते. कारण पांडुरंगाला आवडणारी तुळशीची माळ आपणही रोज घातली तर कोणते कोणते आपल्याला लाभ होतात ते ऐकून तुम्ही चक्क होऊ शकता. कारण गळ्यात तुळशीची माळ परिधान केल्याने आपले शरीर शुद्ध होते आणि मानसिक आरोग्यही आपलं सुधारते. तणाव कमी करण्यास आपल्याला 100% मदत होते आणि बऱ्याच आपल्याला आजारापासून आपली सुटका मिळवण्यासाठी देखील तुळशीच्या माळेचा वापर केला जातो. कोणत्याही प्रकारचा आजार आपल्या शरीरामध्ये प्रवेश करण्याची ताकद करत नाही. तुळशीची माळ गळ्यामध्ये, ज्या व्यक्तीच्या गळ्यामध्ये तुळशीची माळ असते त्या व्यक्तीच्या आरोग्याला, त्याच्या केसालाही हात देखील लागत नाही. असं म्हणतात की धर्मामध्ये तुळशीचे खूप मोठे महत्त्व आहे. दररोज तुळशीला आपण पाणी अर्पण करण्यापासून ते संध्याकाळी तुळशीच्या जवळ दिवा प्रज्वलित करण्यापर्यंत तुळशीची 2 पाने दररोज खाणे आणि तुळशी हार देवाला न विसरता घालणे, अशा अनेक बाबतीत तुळशी आपल्या भारतीय परंपरेचा एक महत्त्वाचा भाग म्हणून बनले आहे. आणि वैज्ञानिक असे दृष्टिकोनातून तुळशीचे बरेच असे आपल्याला फायदेसुद्धा आपल्याला सांगण्यात आलेले आहेत. आज आपण तुळशीचे माळ म्हणजे तुळशीची माळ आज पण आपण घातली तर आपल्याला होणाऱ्या फायद्याची माहिती नक्कीच पाहिजे, कारण मानसिक विकार, ताण, तणाव यावर तुळशी माळेचा उपाय खूप खूप प्रभावशाली सांगितला जातो. तुळशीच्या रोपाने आणि तुळशीच्या रूपाने जसे घरात चैतन्य नांदते त्यानुसारच तुळशी माळ घातल्याने शरीरात चैतन्य नांदत असते. सामान्यतः भगवान विष्णू आणि श्रीकृष्णाचे भक्त तुळशीची माळ दागिन्याप्रमाणे दररोज गळ्यात घालतात. त्याचप्रमाणे वारकऱ्याच्या गळ्यात देखील तुळशीची माळ कायमची आपल्याला आढळून येते. आता तुळशीचे दोन प्रकार आहेत. आता श्यामा तुळशी आणि राम तुळशी. श्यामा तुळशीच्या बीजाचा हार घातल्यास मानसिक शांती आपल्याला मिळत असते आणि मनात सकारात्मकता निर्माण होत असते. यामुळे आध्यात्मिक तसेच कौटुंबिक आणि भौतिक प्रगती आपली होत असते. भगवंताप्रती भक्ती आणि श्रद्धा भरपूर आपली वाढत असते. तर दुसरीकडे राम तुळशीची माळ जर आपण परिधान केली तर ही माळ परिधान केल्याने आत्मविश्वास वाढतो आणि सात्विक भावना आपल्या मनातल्या जागृत होतात. कर्तव्यपूर्तीचे आपल्याला 100% भान राहत असते. तुळशीची माळ घालण्याचे जे फायदे आहेत ते पहा. तुळशीची माळ परिधान केल्याने आपलं मन शांत होते आणि आत्मा शुद्ध होतो. ही तुळशीची माळ परिधान केल्याने शरीर शुद्ध होते, चैतन्य वाढते, पचनशक्ती, ताप, सर्दी, डोकेदुखी, त्वचेचा संसर्ग, मेंदूच्या आजारावर, गॅसशी संबंधित आपल्या कोणत्याही समस्या अशा अनेक आजारांमध्ये आपल्याला आराम मिळतो. तसेच संसर्गामुळे होणाऱ्या आजारापासून आपलं 100% संरक्षण होते. तुळशी ही एक संजीवनी आहे. तिच्या रोजच्या वापरामुळे रक्तदाब नियंत्रित राहतो, पचनशक्ती वाढते. गळ्यामध्ये तुळशीची माळा परिधान केल्याने विद्युत तरंगाचे उत्सर्जन होते, जे रक्त प्रवाही ठेवण्यात अडथळा येऊ देत नाहीत. या व्यतिरिक्त तुळशी हिवताप आणि अनेक प्रकारच्या तापामध्ये तुळशी माळ आपल्याला मदत करते. कोणत्याही प्रकारचे आपल्या शरीरामध्ये कोणतेही असे अनेक आजार असतील तर असे अनेक प्रकारच्या तापामध्ये आणि आजारामध्ये आपल्याला तुळशी माळ घातल्याने खूप फायदेशीर आपल्याला फायदे होतात. तुळशीची माळ परिधान केल्यास मानसिक शांती 100% मिळते. गळ्याभोवती परिधान केल्याने अत्यावश्यक म्हणजेच आपल्याला एक दबाव असतो तो आणला जातो व मानसिक तणावापासून आपला ताणतणाव कमी होतो. स्मरणशक्ती वाढवण्यासाठी आपल्या देखील तुळशी माळेची मदत होते. तुळशी माळेत रोज प्रतिकारशक्ती वाढण्याची एक ताकद असते.
आता कोणती बिमारी दूर होते? आपल्याला एखादी कावीळ बिमारी असेल, कावीळ झाली असता तुळशीचा हार घालणे आरोग्यासाठी खूप खूप चांगले मानले जाते. एवढेच काय तर कोणत्याही प्रकारचा तापावर तुळशीचा काढा रामबाण उपाय ठरत असतो. कोणत्याही प्रकारचा ताप आला, तो काही केल्या कमी नाही झाला तर तुळशीचा काढा करून तुम्ही प्यायला दिला त्या व्यक्तीला तर तो उपाय एकदम 100% सक्सेसफुल होतो. तुळशीची माळ गळ्यामध्ये घातल्याने असा कोणत्याही तुम्हाला अडचणी असतील, संकटं असतील, दिवसभराचा कोणताही ताणतणाव असेल तर तो कमी होऊन जातो. तुळशीची माळ गळ्यामध्ये घालून घराच्या बाहेर तुम्ही जेव्हा पाऊल टाकला तेव्हा तुम्हाला तुळशीच्या माळ गळ्यामध्ये असल्यामुळे तुम्हाला अनेक त्याचे फायदे होतात. समोरचा व्यक्ती आपल्या गळ्यामध्ये तुळशीची माळ पाहिल्याने त्याचं जे पाहण्याचा जो दृष्टिकोन असतो तो एकदम वेगळाच असतो, कारण तो एकदम वेगळ्याच आपल्याला सांप्रदायिक वारकरी या नजरेने पाहत असतो. आणि तुळशीची माळ आपल्या गळ्यामध्ये असल्याने आपल्याला कोणत्याही वाईट रस्त्याने जाण्यापासून राखण्याचं काम करत असते. म्हणून तुळशीच्या माळेला एवढं महत्त्व आहे आणि तुळशीची माळ घातल्याने आपल्याला होणारे एवढे फायदेसुद्धा आहेत. तुळशीची माळ कोणी घालावे, का घालावी? तुळशीची माळ कोणीही घालू शकता. जेव्हा तुळशीची माळ गळ्यामध्ये आपण परिधान केली तेव्हा त्या व्यक्तीने कोणतंही व्यसन करू नये, म्हणजेच मांसाहार करू नये, मद्यपान करू नये, ह्या गोष्टीपासून दूर राहावे. ह्या गोष्टी दररोज तुळशीची माळ गळ्यामध्ये असेल तर या गोष्टीपासून तुम्ही 100 हात लांबच राहावे. त्या व्यक्तीने गळ्यामध्ये माळ असताना ती माळ काढून जर तुम्ही मांसाहार करत असाल तर त्याचं 100 पटीनं आपल्याला पाप लागत असते. 100 पटीनं आपल्याला त्याचे दुप्पट पटीनं आपल्याला त्याचे फळ भोगावे लागते. माळ गळ्यामध्ये असताना मांसाहार, माळ काढून मांसाहार केल्यानंतरसुद्धा आपल्याला त्याचे अनेक पापाचे भागीदार आपण बनत जातो. म्हणून गळ्यामध्ये माळ असताना कोणत्याही प्रकारचं मांसाहार, मद्यपान, कोणतेही जे तांबीस अन्न आहे ते खाण्यापासून दूर राहावे. माळ गळ्यामध्ये असताना कधीही खोटं बोलू नये. माळ गळ्यामध्ये असताना कोणावरही जळण होत असेल, कोणावर आपला रागराग होत असेल, कोणाबद्दल आपल्या मनात वाईट विचार येत असतील तर ते करणे थांबावे. कारण माळ गळ्यामध्ये असताना आपल्याला तुळशीची माळच आपल्याला वाईट रक्षणापासून आपलं रक्षण करत असते आणि वाईटापासून आपल्याला दूर ती घेऊन जात असते. म्हणून ही माहिती व्हिडिओमधली आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा आणि तुळशीची माळ तुम्हाला परिधान करायच्या आधी 100 वेळा विचार करा, हे नियम आपण पाळू शकतो का? हे नियम पाळल्याने आपल्या जीवनामध्ये जे होणारे फायदे आहेत, जे आरोग्यासाठी सुद्धा खूप चांगले आहेत. तर ही माहिती आवडली असेल तर शेअर करा, लाईक करा. श्री स्वामी समर्थ.